नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यवतमाळ येथील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे मीडियम क्वालिटी कापसाला सात हजार ते सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव भेटत आहे. नंबर एक क्वालिटी कापसाला सात हजार शंभर ते सात हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला सहा हजार सहाशे रुपये ते सहा हजार आठशे रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद.